जिल्ह्यातील 8 महसूल मंडलांमध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या नुकसानीचा पंचनामा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे सादर करण्यात आलाय.
सोलापूर जिल्ह्यात ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यात सरासरीपेक्षा 8 महसूल मंडळांमध्ये जास्तीचा पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अक्कलकोट तालुक्यातील 2, उत्तर सोलापूर तालुक्यातील 5 आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील 2 अशा एकूण 8 मंडलांमध्ये झालेला नुकसानीचा पंचनामा अहवाल तसंच उजनी धरणाच्या पुरामुळं नदीकाठच्या परिसरातील शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान अशा एकूण 56,000 हेक्टरवरच्या शेती पिकांचं नुकसान या संदर्भात पंचनामा करून अनुदानासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे अहवाल सादर करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
सोलापूर जिल्ह्यात 2 महिन्याच्या विश्रांतीनंतर साधारणतः 8 महसूल मंडळात 65 मिलीमीटरपेक्षा दैनिक पाऊस होऊन अतिवृष्टीची नोंद झाली. त्यामध्ये उत्तर सोलापूर तालुक्यातील 5, दक्षिण सोलापूरमधील 2 व अक्कलकोट तालुक्यातील 1 अशा 8 महसूल मंडळाचा जिल्ह्यातील यात समावेश होता. त्याचबरोबर वरील उजनी धरण भरल्यामुळे भीमा नदीला आणि सीना नदीला जो काही पूर आला किंवा नदी, ओढे, नाले इथं पूर आला पण अतिवृष्टीत नाहीत अशा नदीकाठच्या भागाचे पंचनामे करण्यात येऊन या दोन्ही पंचनाम्याचा अहवाल हा शासनास सादर करण्यात आलेला आहे. 56,000 हेक्टरचे पंचनामे होऊन अनुदान मागणी शासनास सादर करण्यात आलेली आहे.